शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस वार बुधवारचे बाजारभाव फळांचे बाजारभाव भाऊ डाळिंब एकशे तीस ते तीनशे पन्नास रुपये कलिंगड दहा ते चोवीस रुपये पेरू पंधरा ते पन्नास रुपये खरबूज दहा ते तीस रुपये पपई दहा ते अठ्ठावीस रुपये चिकू पंधरा ते पन्नास रुपये मोसंबी पंधरा ते पन्नास रुपये संत्रे वीस ते सत्तर रुपये सीताफळ चाळीस ते नव्वद रुपये लिंबू दहा ते अठरा रुपये स्वीट आठ ते पंधरा रुपये अंजीर पन्नास ते दोनशे रुपये ॲपल बोर पंधरा ते पन्नास रुपये रामफळ पंधरा ते सत्तर रुपये भाजीपाला बाजारभाव टोमॅटो सात ते पंधरा रुपये कारले पंधरा ते पंचेचाळीस रुपये शिमला पंधरा ते सत्तावीस रुपये कलर शिमला तीस ते साठ रुपये दोडका वीस ते पंचेस रुपये काकडी दहा ते सतरा रुपये हिरवी काकडी आठ ते पंधरा रुपये वांगे बारा ते तीस रुपये जळगाव वांगे दहा ते चोवीस रुपये भरीत वांगी दहा ते बावीस रुपये मिरची पस्तीस ते पंच्याहत्तर रुपये दुधी भोपळा दहा ते सत्तावीस रुपये शेवगा तीस ते ऐंशी रुपये गेवडा आठ ते अठरा रुपये भेंडी वीस ते साठ रुपये ज्या शेतकऱ्यांना फळ झाले तसेच भाजीपाल्याचे रुपये पाहिजे असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करा गवार पन्नास ते नव्वद रुपये फ्लावर आठ ते पंधरा रुपये कोबी पाच ते आठ रुपये बीन्स दहा ते वीस रुपये चवळी वीस ते अडतीस रुपये भूमूग वीस ते पंचावन्न रुपये राजमा पंचवीस ते चाळीस रुपये तोंडली वीस ते पंचावन्न रुपये आले पंचवीस ते पन्नास रुपये डांगर सात ते बारा रुपये कोळा दहा ते तीस रुपये बीट पाच ते आठ रुपये मुळा पाच ते पंधरा रुपये गड्डी गाजर दहा ते पंचवीस रुपये डेमसे वीस ते तीस रुपये गोसाळी दहा ते चोवीस रुपये वटाणा दहा ते पंचवीस रुपये कांदापात तीन ते सात रुपये जुडी मेथी पाच ते दहा रुपये जुडी पालक दोन ते सहा रुपये जुडी कोथिंबीर पाच ते आठ रुपये जुडी शेपू दोन ते पाच रुपये जुडी कांदा बाजार भाव जुना कांदा आठ ते सोळा रुपये नवीन कांदा दहा ते चौदा रुपये फुलांचे बाजार भाव भगवा झेंडू पंधरा ते पंचेचाळीस रुपये पिवळा झेंडू पंधरा ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा